श्री गुरुचरित्र_अध्याय_46वा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा निरोपिलीसी, नंदी मामा कवी ऐसी, दुसरा अनिक कवी म्हणोनी. सिद्ध म्हणे नामधारका, सांगो तू ते कथा एका, आश्चर्य झाले कौतुका, श्री गुरुचरित्र असती गोड. असता दिवसी एका, श्री गुरुसी नेले भक्त एका, आपुले घरी शोभनदायका, म्हणून नेले आपुले ग्रामा. हिपरगी म्हणजे ग्रामासी नेले आमचे श्री गुरुसी, पूजा केली तेथे बहु असी, समारंभ झाला थोर. तया ग्रामी शिवालय एक, नाम कल्लेश्वर लिंग एक, जागृत स्थान प्रख्यात निक, तेथे एक द्विजवर सेवा करी. तया नाम नरहरी, लिंग सेवा बहु करी, आपण असे कवीश्वर, नित्य करी पाच कवित्वे. समस्त लोक त्यासी म्हणती, तुझे कवित्वाची असे ख्याती, श्री गुरुसी कवित्व वारी प्रीती, गुरुस्मरण करी तू काही. त्यांसी म्हणे तो नर, कल्लेश्वरासी विकले जिव्हार, अन्यत्र देव अपार, नरस्तुती मी न करी. नित्यपूजा करून आपण, कवित्व करी पार्वती रमणा, ते दिवसी अपरिमाना, निद्रा आली तया देखा. निद्रा केली देवळात, देखता झाला स्वप्नात, लिंगावरी श्री गुरु बैसत, आपण पूजा करीत असे. लिंग न दिसे श्री गुरु असे, आपणासी पुसती हरसे, नरावरी तुझी भक्ती नसे, कागा आमते पूजतोसी. षोडोपचारे आपण पूजा करी स्थिर मनी, ऐसे देखून या स्वप्न जागृत झाला तो द्विज. हाची होय सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, भेट घ्यावी आता निर्धारू, म्हणून आला गुरुपाशी. कल्लेश्वर कौपूर गौर, तुची होसी जगद्गुरु, माझे मन झाले स्थिरू, तुझे चरणी विनटलो. तुची विश्वाचा आधारू, शरणागता वज्र पंजरू, चरणकमळ वास भ्रमरू, ठाकोनी आलो अमृत घ्यावया. पूर्वी समस्त ऋषी देखा, तप करती सहस्र वर्षनिका, तू न पावसी एक एका, अनेक कष्ट करिताती. न करिता तपा अनुष्ठान, तुम्हा भेटलासी तू निदान, झाली आमची कामना पूर्ण. कल्लेश्वर प्रसन्न झाला. श्री गुरुमंती तयासी, नित्य आमुची निंदा करीसी, आजी कैसे तुझ मानसी, आलासी भक्ती उपजोनी. विप्रमाने स्वामी यासी, अज्ञान अंधकार आम्हासी, कैसे भेटाल परियसी, ज्योतिर्मय न होता. स्वप्नावस्थेत देखील आपण, प्रत्यक्ष भेटले तुझे चरण, स्थिर झाले अंतःकरण, मिळवावे शिष्यवर्गात. मानसपूजेचे विधान, पूजा व्यक्त केली त्याने. श्री गुरु म्हणती तत्क्षण, आम्ही स्वप्नरूप लोकांसी, प्रत्यक्ष आम्ही असता देखा, स्वप्नावस्थी कवित्व एका, येणे भक्ते केले निका, स्वप्नी वेदोनी समस्त. श्री गुरु म्हणती तयासी, कल्लेश्वर श्रेष्ठ आम्हासी, पूजा करी गा नित्य त्यासी, आम्ही तेथे सदा वसो. विप्रमने स्वामी यासी, प्रत्यक्ष सांडोनी चरणासी, काय पूजा कल्लेश्वरासी, तेथेही तुम्हासी म्या देखिले. तुची स्वामी कल्लेश्वर त्रयमूर्तीचा अवतारू, हाची माझा सत्य निर्धारू, न सोडी आता तुझे चरण. ऐसे विनवणी स्वामी यासी, आले सवे गाणगापुरासी, कवित्वे केले बहु असी, सेवा करीत राहिला. सिद्ध म्हणे नामधारकासी, कवीश्वर दोघे श्री गुरुपाशी, आले येणे रीतीसी, भक्ती करीत बहु अस. कथा कवीश्वरासी ऐसी, सिद्ध सांगे नामधारकासी, पुढील कथा विस्तारेसी, सांगेल सिद्ध नामधारका. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे नरहरि कवीश्वर वरप्राप्ती नाम षट्चत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.